जय हरी सखीनो, तर चला आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये कट केलेला ब्लाऊज शिवून घेऊया. आता पहिल्यांदा आपल्याला अस्तर जॉईंट करायचा आहे. तर बघा, मी एका एका पार्टला आता अस्तर जॉईंट करून घेणार आहे. ही ब्रेसपट्टी आहे, तर आपण उलट्या कपड्यावरती ही ब्रेसपट्टी कटिंग केलेली आहे. तर हिला आपण असं एक ब्रेसपट्टी उचलून मध्ये घ्यायचं आहे आणि एक एक असं ब्रेसपट्टी घेऊन ह्याला शिवून घ्यायचं आहे. हे अस्तर ह्याला जॉईंट करून घ्यायचं. तर बघा, मी असं अस्तर जॉईंट करते. अस्तर जॉईंट करताना थोडे आपण 4 नंबर 5 नंबर शिलाई वापरायची आणि अस्तर जॉईंट करून घ्यायचं. बघा, असं अस्तर जॉईंट करून घ्यायचं आपल्याला. दोन्ही साईडला व्यवस्थित ठेवून हे अस्तर हात ठेवून आपण अस्तर जॉईंट करून घ्यायचं. तर बघा, हे अस्तर जॉईंट झाले. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे एक्स्ट्रा कपडा जे आहे ना, तो एक्स्ट्रा कपडा असा कटिंग करून टाकायचा आहे. थोडासा ठेवायचा, बाकीचा हा कपडा आपल्याला कटिंग करून टाकायचा. हे बघा, असं जेवढा एक्स्ट्रा कपडा आहे तेवढा आपला पूर्ण कटिंग करून घेऊ. तर ही माझ्या दोन्ही पण ब्रेसपट्टीही जॉईंट करून तयार आहेत. याला आपण साईडला ठेवूया. तर बघा, आता ही कटोरी आहे, आपण कटोरी ही कट केलेली. तर कटोरीला काय करायचं, आपण एक उचलायचे आणि खालच्या साईडला घालायचे आणि हे दोन्ही एकत्र एक एक पकडून आपण ह्याला शिवून घ्यायचं आहे. पूर्ण ह्याला चिटकावून घ्यायचे आहे. बघा, हे असं जसं आहे तसं आपण कटिंग करून त्याच्यावर कटिंग केलेलं अस्तर पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण असं अस्तर कट करून घ्यायचं राहिलेलं. कटिंग केल्यानंतर ह्या कटोरीचा शेप बघा कसा दिसतोय. तर हे अस्तर कटिंग केल्यावर कटोरीचा शेप असा दिसतोय. तर ही पण दुसरी पण आपण तशीच कटिंग करून घ्यायची. तर बघा, ही तुम्हाला दिसत असेल, असं आपण पूर्ण अस्तर कटिंग केलेलं अस्तर इथं जॉईंट करून घ्यायचं असं, जसं जसं आकार आहे तसं. आणि हात असं एकदम थोपायचा आहे. हात थोपल्याने काय होतं की जो आपला चुन्या पडणार आहेत किंवा कापड आणि अस्तर असं दोन्हीच्या मध्ये असं फुगा येत नाही. तर हे बघा, मी असं पूर्ण आकारात उरलेला कपडा आहे ना कटिंग करून घेतला आहे. तर हे बघा, हे दोन्ही कटोरे आपल्या तयार आहेत. हे दोन्ही कटोरे आपल्या तयार आहेत, साईडला ठेवून घेऊ. आणि चला आपण साईड पार्टला अस्तर जॉईंट करून घेऊ. तर साईड पार्टचं पण अस्तर आपण काय करायचं आहे, हा एक उचलायचा आहे आणि याच्या खाली एक ठेवायचा आहे. हे बघा असं. आणि नंतर परत हे एक एक जोडी.